Hello friends, welcome to my channel Blossy's Kitchen. खूप थंडी आहे, त्यामुळे आज मी भाजल्या तांदळाचे लाडू बनवणार आहे. या अगोदरसुद्धा आपण ब्लॉसीज किचनमध्ये भाजल्या तांदळाचे लाडू ही रेसिपी पाहिलेली आहे आणि त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, आपण ती पहा. कारण त्या व्हिडिओमध्ये आपण कुठल्या प्रकारचे तांदूळ घ्यायचे आणि तांदूळ भिजत घालून ते कसे भाजायचे आणि त्या तांदळाचा रवा कसा बनवायचा हे मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे तुम्ही तो व्हिडिओ पहा. काही जणांचा असा प्रश्न आहे की भाजल्या तांदळाचे लाडू बनविताना ते व्यवस्थित वळत नाही, तर त्यासाठी मी काही टिप्स ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. ही रेसिपी आवडली असेल तर आपण नक्कीच या रेसिपीला लाईक करा आणि ब्लॉसीज किचनमधील सर्व रेसिपीजना फॉलो करण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. So let's start. लाडू बनविण्यासाठी राते तांदूळ स्वच्छ धुवून ते चार ते पाच किंवा रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवून नंतर ते गाळणीमध्ये त्यातील सर्व पाणी ड्रेन करून नंतर ते भाजणे आणि ह्या भाजलेल्या तांदळाचा हा बारीक रवा करून घेतलेला आहे. ही सर्व प्रक्रिया मी माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये केलेली आहे आणि त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, आपण ती पाहून घ्या. तर हा तांदळाचा रवा दोनशे पन्नास ग्रॅम आहे. ह्यानंतर अर्धी करवंटी नारळ किसून घेऊन तो खरपूस असा भाजून घेतला आहे. भाजल्यामुळे लाडूंना छान असा नारळाचा फ्लेवर येतो. तीन टेबलस्पून तीळसुद्धा छान भाजून घ्या आणि आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट घ्या. एकशे पन्नास ग्रॅम खजूर आणि त्याचे बारीक तुकडे करून घेतले आहेत. एकशे पन्नास ग्रॅम गूळ, एक टीस्पून वेलची पावडर, चार टेबलस्पून साजूक तूप. शक्यतो लाडू बनविताना साजूक तुपाचाच वापर करा. एका नॉनस्टिक कढईमध्ये तूप घाला. तूप मेल्ट झालं की त्यामध्ये गूळ घाला. गूळ थोडा परतून घेतल्यानंतर ह्यामध्ये बारीक चिरलेला खजूर घाला.
ह्यामध्ये दोन टेबलस्पून पाणी घालायला विसरू नका, कारण पाण्यामुळे गूळ व्यवस्थित मेल्ट होतो. एकदा का गूळ मेल्ट झाला की त्यामध्ये बाकीची इंग्रेडियंट ताबडतोब घालायची आहेत, कारण गूळ जास्त शिजवला तर लाडू आपले कडक बनतील. आपण पाहू शकता की मेल्ट झालेल्या गुळामध्ये खजूरसुद्धा छान एकजीव झालेला आहे. गॅस फ्लेम कमीच असू द्या. ह्यामध्ये आता नारळ, तीळ आणि ड्रायफ्रूट्स मिक्स करा. हवं असेल तर चिमूटभर मीठसुद्धा यामध्ये मिक्स करू शकता, पण गुळामध्ये थोडा खारटपणा असतो, त्यामुळे मीठ मी घालत नाही. वेलची पावडरसुद्धा मिक्स करून घेते. आता गॅस फ्लेम बंद करून लगेच यामध्ये तांदळाचा रवा थोडा थोडा करून मिक्स करत जा. सर्व रवा आपण एकाच वेळी घातला तर मिश्रण ड्राय होऊ शकते आणि मिश्रण जर का ड्राय झालं तर लाडू व्यवस्थित वळत नाहीत. येथे एक टीप देते, ती म्हणजे उरलेला तांदळाचा रवा फ्रीजमध्ये ठेवा, वर्षभर राहतो. जेव्हा लाडू बनवायचे असतील तेव्हा तो काढा आणि परत थोडा भाजून त्याचे लाडू बनवा. आणि दुसरी टीप म्हणजे मिश्रण खूप ड्राय झालं असेल तर लाडू वळवताना त्रास होतो, कधी कधी लाडू वळतच नाही. अशा वेळी दुसऱ्या कढईमध्ये दोन छोटे चमचे तूप घालायचे आणि त्यामध्ये थोडा खजूर तुकडे करून त्यामध्ये परतवा आणि नंतर त्यामध्ये ड्राय मिश्रण आहे ते मिक्स करा की तुमचे लाडू पटापट वळतील. कारण खजुरामध्ये जो चिवटपणा असतो ना, त्यामुळे लाडूंना छान बाइंडिंग मिळते. ही अशीच मिश्रणाची कन्सिस्टन्सी ठेवा. आता हे मिश्रण गरम आहे तोवरच पटापट लाडू वळवून घ्या. हाताला थोडे चटके लागतील गरम, पण गरम असतानाच हे लाडू आपल्याला वळून घ्यायचे आहेत. एकदा जर का मिश्रण थंड झालं तर लाडू व्यवस्थित वळणार नाहीत आणि मग आपल्याला पुन्हा हे मिश्रण गरम करावं लागेल. आपण पाहू शकता की खजुरामध्ये हा जो चिवटपणा असतो ना, त्यामुळे लाडू छान मस्त असे पटापट वळले जातात आणि त्यामुळेच मी या लाडूमध्ये खजुराचा वापर केलेला आहे. अशा प्रकारे मी पटापट लाडू गरम असतानाच वळून घेतलेले आहेत.
अशा प्रकारे भाजल्या तांदळाचे हेल्दी लाडू आपण आपल्या फॅमिलीसाठी नक्कीच बनवा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.